मराठी माणसं आणि शेगावची kachori माहिती नाही असं शक्यच नाही. तर युनिक फ्लेवरचा एक मसाला असलेली शेगावची kachori आज घरी करून बघूयात का? चला तर मग. दिसते आहे ना मस्त हुबेहूब शेगावच्या कचोरीसारखी, एकदम छान क्रिस्पी झालेली आहे आणि ही खूप टिकते, चार पाच दिवस आपण त्याला गरमही करून खाऊ शकतो. एकदम सुपर टेस्टी झालेली आहे. याचं स्टफिंग एकदम परफेक्ट शेगावच्या कचोरीसारखंच आहे. मस्त झणझणीत मसाला, हिरवी मिरची आणि सोबत चहा तर हवाच, त्याची मजा काही औरच. नक्की मी सांगते त्या पद्धतीने ट्राय करून बघा. खूप सिंपल आहे, अजिबात कठीण नाही आहे. एक कप मैदा घेतलेला आहे, दोन चमचे तेलाचं मोहन घातलेलं आहे म्हणजे गार तेलच, ओवा घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. ही अशी खस्ता kachori नसते, त्यामुळे आपल्याला गरम तेल किंवा गरम तुपाचं मोहन घालायची गरज नाही. नॉर्मल kachori आहे त्यामुळे नॉर्मल दोन ते तीन चमचे गार तेलाचंच आपल्याला मोहन याच्यामध्ये घालायचं आहे. पीठ असं छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जितकं छान मळू तितक्या कचोऱ्या छान होतील. वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी चेक करू शकता. खूप असं घट्टसर पण नाही आहे आणि फार सैलसर पण नाही आहे. एका छान कापडामध्ये मी याला झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण स्टफिंग तयार करून घ्यायची आहे. जेवढं स्टफिंग तुम्हाला रिक्वायर्ड असेल ना, म्हणजे या मापासाठी मी साधारणपणे सहा ते सात चमचे डाळवं घेतलेलं आहे. हे जे रोस्टेड चना डाळ म्हणजे डाळ्या आपण जे चिवड्यामध्ये वापरतो ना त्या आहेत. तर याची मी भरड काढून घेतलेली आहे. एकदम बारीक वाटून घ्यायचं नाही आहे आणि अजिबातच या जागी सबस्टिट्यूट म्हणून बेसन वगैरे वापरायचं नाही आहे. याला डाळव्याचं पीठ म्हणजे डाळव्याचंच पीठ लागतं, तरच ते स्टफिंग खूप छान लागतं. ठीक आहे, आता आपण तयार करून घेऊया ठेचा. तर त्यामध्ये मी घातलेली आहे लसूण, एक दीड इंच आल्याचा तुकडा आणि तिखट मिरच्या एक ते दोन, म्हणजे तुम्हाला तिखटपणा जेवढा हवा असेल तेवढा तुम्ही कमी जास्त करू शकता. अगदी तुम्हाला लसूण नकोच असेल, तुम्ही लसूण खात नाही आहात, सध्या श्रावण चालू आहे, तर तुम्ही लसूण टोटली स्किपही करू शकता, काही हरकत नाही. आणि याच्यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घातलेली आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला बारीक पेस्टमध्ये वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, जसं मी म्हटलं तसं लसूण तुम्ही स्किप करू शकता, त्याऐवजी आलं, मिरची आणि कोथिंबीर फक्त याचीच पेस्ट तुम्ही वापरू शकता. तर ही मी व्यवस्थित वाटून घेते आहे. मी ही थोडीशी एक्स्ट्रा जनरली करून ठेवते, म्हणजे बाकीच्या भाज्यांना वगैरे पण वापरायला ती सोपी पडते. तर हे आता ड्राय मसाला आपण कुटून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत अख्खे धणे, जिरं आणि तीळ. जर तुमच्याकडे बडीशेप असेल तर थोडीशी बडीशेपही वापरू शकता, माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी नाही घातलेली आहे. तर हे आपल्याला याचीही अशी भरड कुटून घ्यायची आहे, स्मूथ पावडर कुटून नाही घ्यायची आहे. चला तर मग आपण स्टफिंग असं छान परतून घेऊया आणि मग कचोऱ्या तयार करण्यासाठी ते रेडी होईल. मी तेल घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. सगळ्यात आधी आपण जी भरड कुटून घेतलेली होती ती थोडीशी परतून घ्यायची आहे.
त्यानंतर त्यामध्ये जे हिरवा मसाला आपण वाटून घेतला होता तो साधारणपणे दोन ते तीन चमचे घालायचा आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही त्याचा तिखटपणा किंवा पेस्ट कमी जास्त थोडीशी करू शकता, काही हरकत नाही. मला थोडंसं स्पायसी आवडतं आणि जनरली शेगावची kachori ही थोडीशी झणझणीतच असते, त्यामुळे मी थोडंसं एक्स्ट्रा याच्यामध्ये मसाला घातलेला आहे. त्यानंतर हे जे डाळव्याचं पीठ आपण भरड काढून घेतलेली होती ते आपल्याला घालायचं आहे आणि एकदम झटपट गॅस एकदम स्लो ठेवून आपल्याला हे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अजिबात फास्ट ठेवायचा नाही आहे, नाहीतर काय होतं, हे सुकं पीठ आहे ते लगेच पातेल्याला लागू शकतं. त्यामुळे झटपट याला एकदम खालतून असं करपू न देता पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि प्लीज नॉनस्टिक भांड्यांचा वापर नका करू, कारण ह्याच्यामध्ये जर थोडंसं ते खाली लागतं ना त्याची खरपूस चव खूपच छान लागते. त्यामुळे अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि मसाल्यामध्ये छान असं ते मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून ते आतून शिजेल, एकदम कच्चट नाही लागणार. पाणी इतपतच घालायचं आहे जेणेकरून त्याच्यामध्ये थोडीशी स्टीम तयार होईल आणि त्या स्टीममध्ये साधारणपणे चार ते पाच मिनटं ते शिजेल. अगदी चार ते पाच मिनटंही शिजवायची गरज नाही, कारण ते रोस्टेड चना डाळ आहे. जितकं तुम्हाला कम्फर्टेबल असेल तसं तीन चार ते पाच मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. नंतर सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये मीठ आणि आमचूर पावडर घालायची आहे. अशा पद्धतीने आपलं स्टफिंग तयार आहे. एकदम ड्राय पण नाही आहे आणि खूप जास्त मॉइस्ट पण नाही आहे. जमेल तितकं याला थोडंसं ड्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम पूडसारखं ड्राय पण नाही झालं पाहिजे. चला तर मग आपलं पीठही मुरून तयार आहे. छोटे छोटेसे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एकदम छोटे गोळे करायचे आहेत, कारण ह्याच्या ह्याच्यामध्ये आपण स्टफिंग भरू ना तेव्हा ते डबल होतं. त्यामुळे अशा पद्धतीने पेढ्या इतपत त्याचे गोळे तयार करायचे आहेत. त्याची पारी वळून घ्यायची आहे, जशी आपण मोदकांसाठी वळतो तशी. मी जनरली पुरी लाटून वगैरे कचोऱ्या करत नाही, कारण पुरी लाटल्यानंतर आपण स्टफिंग भरतो आणि मग वरतून त्याला कवर करतो, त्यामध्ये आहे ना कणकेच्या घड्या पडतात आणि ते घड्यांमध्ये आहे ना पीठ असं खूप दाटसर लागतं, ते मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी अशा पद्धतीनेच कचोऱ्या किंवा आलू पराठे वगैरे जे बनवते ना याच पद्धतीने बनवते. आणि या कचोऱ्या अजिबात लाटून घ्यायच्या नाही आहेत, त्या अशाच हाताने थोड्याशा अशा वाढवून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. लाटून घेतलं तर काय आहे ना, स्टफिंग बाहेर यायची शक्यता असते, त्यामुळे अशाच हाताने साधारण त्याला पसरवून घ्यायचे आहेत. तेल तापवून घ्यायचं आहे. तेल एकदा तापल्यानंतर ते एकदम स्लो फ्लेमवर ठेवायचं आहे आणि मग या कचोऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, मीडियम किंवा फास्ट फ्लेम नाही ठेवायची आहे, नाहीतर काय होईल ना, वरतून कचोऱ्या एकदम गोल्डन ब्राऊन लगेच होतील आणि आतून कच्च्यात राहतील त्या. आतला मसाला आणि थोडंसं स्टफिंग कोटिंग जे आहे ते छान शिजलं गेलं पाहिजे, त्यामुळे लो फ्लेमवरच आपल्याला या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता हळूहळू छान तळायच्या आहेत. बुडबुडे साधारणपणे थोडेसे कमी झाल्यानंतर आपण समजू शकतो की kachori बनून तयार आहे.
मी सगळ्यात आधी एक एकच kachori तयार केली होती, जेणेकरून आपल्याला अंदाज येतो आणि एकदा तुम्ही कम्फर्टेबल झालात की त्याच्यानंतर तुम्ही एकावेळी दोन दोन कचोऱ्या घालून तुम्ही तळून घेऊ शकता. चला तर मग कचोऱ्या सगळ्या तयार आहेत. आता सगळ्यात शेवटचं म्हणजे आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. माझ्याकडे नेहमी आहे ना कमी तिखट आणि तिखट अशा मिक्स प्रकारच्या मिरच्या असतात, तर दोन्ही मी थोड्या थोड्या तळून घेते आहे. आणि आपली kachori खाण्यासाठी तयार आहे. चहासोबत एन्जॉय करा आणि मला सांगा कशी झाली होती.